तर जागे वाटपासंदर्भात काल अमित शहाकडे मुख्यमंत्री गेले होते, उशीर झाला होता.
आश्चर्य आहे, ज्या स्वाभिमानासाठी शिवसेना सोडली वगैरे असं म्हणतायत, हा हे तुमचे कोणते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, आणि दिल्लीत जाऊन भांडी घासावी लागतायत व्यापाऱ्यांची 2-4 लोकसभेच्या जागांसाठी. डुप्लिकेट शिवसेनेचं नशीब हेच आहे. शिवसेना जी आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची, आम्ही 23 जागा सतत लढत होतो आणि 23 जागा लढू. पण जे डुप्लिकेट आहेत त्यांच्या वाट्याला 5 जागा येत नाहीत. 5 जागांचे तुकडे कुत्र्यापुढे हाडूक फेकावा असे फेकल्याची बातमी मी वाचतो आहे. अजित पवारांना काय 2-4 जागांवरच बोळवण करताय बरं का. डुप्लिकेट शिवसेना, डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस, यांनी जास्त अपेक्षा करू नये. त्यांचा अस्त जवळ आला.
थोडा जोर लावून ते तिकडे गेले होते, भाजपच्या सत्तेमध्ये गेले होते.
ते काय जोर लावणार व्यापाऱ्यांपुढे? हिंमत आहे जोर लावायची? जोर लावून दाखवावा, जोर लावून दाखवावा. आम्ही स्वाभिमानी होतो, आम्ही जोर लावून बाहेर पडलो स्वाभिमान.